ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जळगावमध्ये अवकाळी पावसाचा फटका बैल बाजारावर, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहर व तालुक्यात काही दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून याचा थेट परिणाम चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजारावर पाहायला मिळत आहे. या भागातील अनेक शेतकऱ्यांचे केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळलं आहे. पेरणीपूर्व मशागतीसाठी शेतकरी बैलजोडीची खरेदी करत असतो किंवा जुन्या बैलजोडीची विक्री करून नवीन बैल घेतो. मात्र यंदा शेतकऱ्यांच्या हातात पैसेच नसल्यामुळे बैल खरेदी विक्रीत मोठी घट झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाचा बाजार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चोपडा बैल बाजारात दर रविवारी शेतकरी व व्यापाऱ्यांची मोठी गर्दी असते. अनेक शेतकरी लांबून येथे बैल खरेदी विक्रीसाठी येतात, परंतु यंदा परिस्थिती वेगळी आहे. बाजारात विक्रीसाठी येणाऱ्या बैलांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाली आहे. त्याचबरोबर खरेदीदारही फारसे दिसून आले नाहीत. यामुळे बाजारात एक प्रकारचे मंदीचे सावट जाणवलं. शेतकरी म्हणतात, अवकाळी पावसाने आधीच हाती आलेली पिके उद्ध्वस्त केली, आता बैल खरेदीसाठी खर्च करणं कठीण झालं आहे. या घटनेमुळे कृषी अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होत असल्याचं स्पष्ट होत असून शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.
आज अ, बैल बाजार आहे आणि बैल बाजारामध्ये मंदी दिसते, कशामुळे?
का हो, आता शेतकरीकडे पैसा नाही, देव असं गारपीट करतोय. पाणी जून महिन्यामध्ये पेरणी होती, देव आतापासून गर्दी करतो. काय पाऊस पडेल आणि काय शेतकरी बैल घेईन?
वारा म्हणजे बाग पडले.
हां,
म्हणजे अ, जो आपला जिल्ह्यामध्ये जो अ, बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरतो, तो आता सध्या पाहिजे तसं भरत नाही आहे. याला कारण म्हणजे अशा जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालं ते आहे का?
शेतकरीकडे पैसा नाही, बैल बाजार भरतो तर बेपारी काही पण सांगतात, तर शेतकरी कुठून बैल घेणार आहे आता?
हं.
व्यापारीला तर कम भेटत नाही.
बेपारीला कम भेटत नाही तिथून.
बरोबर.
अवकाळी पाऊसमुळे बाग पडले.
अवकाळी पाऊसमुळे सगळ्यांचे हे झालेलं आहे.
नुकसान झालं.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.